वरळीतील गतवर्षी घडलेलं BMW हिट अँड रन प्रकरण अजूनही देशभरात चर्चेचा विषय ठरत आहे. या प्रकरणातील आरोपी Mihir Shah या युवकावर सर्वोच्च न्यायालयाने कठोर शब्दात टीका केली. नियम मोडून रस्त्यांवर इतरांचे आयुष्य धोक्यात घालणाऱ्या अशा तरुणांना धडा शिकवायलाच हवा, असं स्पष्ट मत न्यायालयाने व्यक्त केलं आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्ष आणि आपण पाहत आहात South Mumbai News. 2024 मध्ये मद्यधुंद अवस्थेत BMW car चालवत असताना मिहीर शहाने एका दुचाकीला जोरदार धडक दिली होती. या भीषण अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. हा प्रकार केवळ अपघात नसून बेजबाबदार वाहन चालकामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांचा धक्कादायक दाखला असल्याचं न्यायालयाने अधोरेखित केलं. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज फेटाळून लावत कठोर भूमिका घेतली. अशा गुन्ह्यांवर तात्काळ आणि कडक कारवाई झाली नाही तर समाजात आणि विशेषतः तरुण पिढीत चुकीचा संदेश जातो, असं कोर्टाने स्पष्ट केलं असून कायद्यापुढे कोणतीही सामाजिक प्रतिष्ठा, आर्थिक ताकद किंवा वय महत्वाचं नसतं. नियम मोडणाऱ्यांना शिक्षा ही भोगावीच लागते, हा ठाम संदेश न्यायालयाने दिलाय. या घटनेनंतर रस्त्यावरील सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मुंबई पोलिसांनी मद्यधुंद वाहन चालकांविरोधात कारवाई अधिक तीव्र केली असून CCTV फुटेजच्या आधारे तपास, नाकाबंदी आणि जनजागृती मोहिमा राबवल्या जात आहेत. वेळेत कठोर पावले उचलली नाहीत तर भविष्यात अशा घटना वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, असंही सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलंय. त्यामुळे अशा प्रकरणांवर उदाहरणात्मक कारवाई करून समाजाला ठोस संदेश देण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहेत. हा प्रकार फक्त एका अपघातापुरता मर्यादित नसून तो सामाजिक जबाबदारीची आठवण करून देणार आहे. मद्यधुंद वाहन चालवणं आणि वाहतूक नियम मोडणं हे केवळ स्वतःच नाही तर इतर निष्पाप लोकांचं आयुष्य धोक्यात टाकतं. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात प्रत्येक वाहन चालकाने नियम पाळणं ही कायदेशीरच नव्हे तर नैतिक जबाबदारी आहे. या घटनेमुळे पालक, तरुण आणि सर्व वाहन चालकांनी आपल्या वर्तनाचा गांभीर्याने विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. सुरक्षित वाहन चालवणं ही सवय नसून संस्कार असायला हवेत, हाच संपूर्ण प्रकरणामागचा कडक संदेश आहे. तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि साऊथ मुंबईच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहत आहात South Mumbai News, चेहरा मुंबईचा. धन्यवाद.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.